जय महाकाल मंडळी, मी तुमची लाडकी गंगूबाई आणि आजचा दिवस खूप स्पेशल आहे. काय असेल बरं आज? बरोबर, आज आहे महाशिवरात्री. गंगूबाईकडून तुम्हाला आणि तुमच्या परिवाराला महाशिवरात्रीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. शिवार शंकर नमामि शंकर, शिवशंकर शंभो, हे गिरिजापती भवानी शंकर, शिवशंकर शंभो. खरं तर आज सुरुवात तर इतकी छान झाली आहे. बघू आज काय काय स्पेशल होतंय, कारण आज अजून एक स्पेशल डे तुमच्या गंगूबाईचा आणि तुमचाही, कारण तुम्ही या गंगूबाईचा परिवार बनत चालला आहात. इथून मागे तुम्ही मला जो काही सपोर्ट केला आहे त्यामुळे ही गंगूबाई इथं आहे आणि तुमचं जे काही प्रेम आहे या गंगूबाईवरती, जे काही तुम्ही आशीर्वाद देतायत किंवा जितका हक्क तुम्ही या गंगूबाईवरती गाजवण्याचा प्रयत्न करतायत, हे जे काही आहे ते मला प्रोत्साहन देते पुढे जाण्यासाठी. तर तुमच्या या गंगूबाईचा अजून एक स्पेशल डे सांगू ना? बरं <laughs> सांगते. आज खूप आनंदाचा दिवस आहे, म्हणजे तुमच्या गंगूबाईचे यूट्यूबसाठी आज तीन हजार सबस्क्रायबर्स कंप्लीट झाले, ते पण तुमच्या आशीर्वादाने. खरं तर तुमच्याशिवाय गंगूबाई अधुरीच आहे बरं का, कारण जिथं प्रेक्षकच नाही तिथं त्या कलाकाराने काय करावं असाही प्रश्न येतोच. त्याच्यामुळे तुमचाही तितकाच मोलाचा वाटा आहे. आणि बाकी आपण काय जसं आहे तसं आहे, की आपण लाजत बिजत तर नाही, जे आहे ते स्वतःला प्रेझेंट करायला आपण कधीच कमी पडत नाही. आणि मुळात लाजायचं कशाला हो. माझे पप्पा मला कायम शिकवतात की काम छोटं असो किंवा मोठं असो, त्यात कधी कमीपणा आणायचं नाही आणि किती मोठं झालं तरी स्वतःवरती माज करायचं नाही, जिथं आहे तिथं ओके. सो ह्या सगळ्या विचारांनी वाढलेली ही गंगूबाई, तिचा प्रवास आज तीन केपर्यंत पोहोचला. आनंदाची गोष्ट आहे. खरं तर हे सगळे सेलिब्रेशन्स केक वगैरे कापून केले जातात किंवा असं बघितलं आहे मी यूट्यूबला की बाकी यूट्यूबर्स असं करतात म्हणून, बट आपल्याला ते काही पटत नाही. बट बघू आजचा दिवस किती छान जातोय आणि आपण प्रयत्न करू की आजचा दिवस कसा छान जाईल. ग्रँड सेलिब्रेशन करू ना आपण, टेन केला वन वगैरे, जाऊ द्या हो, ते पुढचे बडे सपने देखने चाहिए ना, तर तसलं काहीतरी. तर मी काय म्हणते, आज ना महाशिवरात्रीनिमित्त पांगरी गावात, म्हणजे माझं जे राहतं गाव आहे पांगरी, इथे काशी विश्वेश्वराचं मंदिर आहे, साडेतीनशे वर्षांचं जुनं मंदिर आहे. तर ह्या मंदिराची खूप सारी खासियत आहे बरं का. आणि इथं दरवर्षी महाशिवरात्रीला खूप सारा पूर्ण गाव जे होतं असं प्रसाद बनवला जातो, पूर्ण गाव एकत्र येतं, देणगी देतं, कीर्तनाचा कार्यक्रम असतो, खूप बघण्यासारखा कार्यक्रम असतो अफाट. तर जमलं तर आपण दर्शनाला जाऊ आणि थोडा वेळ कार्यक्रमही अटेंड करू. येताय ना तुम्ही सोबत? तुम्ही आहात माझ्यासोबत, चला.
बाई सगळं आवरून येता करता गावात तर काय लगेच जेवणाची पंगत वगैरे तर बसलेलीच होती. जेवण म्हणजे महाप्रसाद बरं का. हां, महाशिवरात्रीचा महाप्रसाद चालू आहे. आणि जेवणाची इतकी पारंपरिक पद्धत ते पानांचे पत्रवाळ्या वगैरे. चला तोपर्यंत दर्शन घेऊ महादेवाला. काही आपल्या तीन के झाले त्याबद्दल thank you बोलून येऊ आपण. आणि अजून नवीन नवीन कंटेंट गंगूबाईच्या हातून बनत राहू दे एवढीच एक इच्छा. बाकी चला बाहेर मम्मी त्या बसल्या आहेत, त्यांना पण भेटून येऊ. आणि समोर आपल्या वहिनी आहेत, त्यांची पण थोडीशी मजाक वगैरे घेऊ. लगेच चिडून जातात बाई त्या. वहिनी म्हटलं गंगूबाई चला तुमच्या हाताने आज मला ना वाढाच तुम्ही नाही का, मला ना आज तुमच्या हातूनच महाप्रसाद घ्यायचा आहे. मग म्हटलं तुम्हालाच का बरं एवढ्या अख्ख्याच्या अख्ख्या पंक्तीला आहे ना मीच वाढायला घेते म्हटलं, बाकी कोणी येणार सुद्धा नाही पंक्तीत. तसं पण बायांच्या पंक्तीत माणसं येते नाही आमच्यामध्ये. हां ते कसं असत्या जरा रूल असत्या रूल. हां मला सांगते महाप्रसाद का तुफान लागतो ना. मला तर काय बाई वहिनींनी एकच घास खाऊ घातला, पण असं झालं ना का आता सगळं सगळं घेऊन कुठं गायब होऊन जाऊ का काय. पण कसं आहे देवाचं राहत, जाऊ द्या, दिवस चांगला गेलाय हाय का नाही. तर मंडळी कसं वाटलं आमचं पांगरी गाव आणि आजचा आपण स्पेंड केलेला दिवस? खरं तर व्हिडिओ तिथे शूट केला असता किंवा रिव्ह्यू दिला असते मी, पण ते माईकचा आवाज वगैरे ते काही मॅच नव्हतं होत. म्हटलं एकदा घरी जाऊ शांत. ते खरंच हा कार्यक्रम बघितला पाहिजे. आणि कसे गावाची गावाच्या एकीसाठी आपलं, कारण सगळे एक जर नाही आले तर हा कार्यक्रम होणं अवघड आहे. आणि पूर्ण गाव ज्यावेळेस एकत्र येतं, मुळात पांगरी गावच कार्यक्रमांसाठी किंवा देवधर्माच्या सगळ्या कार्यांसाठी फेमस आहे. बाकी कसं वाटलं सेलिब्रेशन मला नक्की सांगा.
बाकी गंगूबाईवरती थोडं थोडं प्रेम, थोडं थोडं आशीर्वाद, थोडे थोडं लाईक्स, सबस्क्राईब्स आणि अजून थोडेफार शेअर्स वगैरे वाढले तर बरं वाटेल. <laughs> बाकी खुश रहा, मजेत राहा आणि ह्या महाशिवरात्रीला तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होत हीच महादेवांकडं तुमच्या लाडक्या गंगूबाईची प्रार्थना. धन्यवाद.